आज टीव्हीवर आणि पेपरमध्ये बातम्या आल्या, मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी महाराष्ट्राची महिला जर मुख्यमंत्री करायची असतील तर महाविकास आघाडीच्या वतीने सुप्रिया सुळे आणि सौ ठाकरे यांचं नाव त्यांनी सुचवलं. वाचून वाईट वाटलं. काँग्रेस पक्षाचे नेते असताना त्यांनी आपल्या पक्षातले अनेक महिला मुख्यमंत्र्यांचे दावेदार असताना देखील त्यांनी पक्षातले नाव न सुचवता इतर पक्षातले त्यांनी नावं सुचवलं. वर्षा मॅडम ज्यावेळेस त्यांना तिकीट नाकारलं त्यावेळेस त्यांनी मुंबईमध्ये किती गोंधळ केला ह्याचा विचार करावा. आज पक्षाचं प्रामाणिकपणे अनेक काम महिला काम करत आहेत. पक्ष सत्तेवर नसताना 10 वर्ष झाले पक्षाचं एक निष्ठेनं अनेक महिला काम करत आहेत. त्यात सगळ्यात प्रथम म्हणजे आमच्या खासदार सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, त्यांनी महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशामध्ये विरोधी पक्षाचं हे झालेलं असताना देखील त्यांनी सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाची ताकद टिकून राहिली. मध्य मतदारसंघात त्यांनी आपली स्वतःची ताकद ठेवली, काँग्रेस पक्षाची ताकद टिकून दिली. आणि आज महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात पाहत असताना तर महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री जर बघत असेल तर प्रणिती शिंदे यांच्याकडे बघावं लागते. कारण त्यांनी आज लोकसभेत गेल्या गेल्या स्वतःच्या विचारानं एक आपलं स्वतःची एक प्रतिमा तयार केली आणि त्यांनी ज्या पद्धतीने बोललं त्याबद्दल आमच्या काँग्रेस पक्षाचे देशाचे नेते राहुल गांधी यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलं. आणि असे असताना आमच्या पक्षातले काही लोक इतर पक्षातल्या महिलांचं नाव सुद्धा चुकीचं आहे. आणि आमचं मत आहे की सोलापूर शहर काँग्रेस समितीचा कार्याध्यक्ष या नात्याने मी ठामपणाने सांगतो की महिला जर का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करत असाल छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातनं तर प्रणिती शिंदे यांनाच मुख्यमंत्री करावं, अन्यथा कुणाला करू नये.